अकोला शहरात आज सकाळी एकाच वेळी सावकारांचे घर तसेच दुकानावर छापे पडल्याने सावकारांचे चांगलेच धाबे दणाणले. विशेष बाब म्हणजे पहाटे 5 वाजल्यापासून या कारवाईला सुरुवात केल्याने चांगलीच खळबळ उडाली होती. जिल्हा उपनिबंधक सहकार विभागाच्या पथकाने आज पहाटेपासून सावकारांच्या विविध ठिकाणांवर छापे टाकले. या छाप्यामुळे सहकार क्षेत्रात खळबळ उडाली आहे. बुधवारी सकाळपासून सुरू असलेल्या या कार्यवाहीत पथकाने सावकारांकडून कागदपत्रे जप्त केली असून रात्री उशिरापर्यंत धाडसत्र राबवण्यात आले. जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्या मार्गदर्शनात जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यांच्या नेतृत्वात व पोलीस विभागाच्या सहकार्याने शहरात व जिल्ह्यात अवैध सावकारी विरोधात धाडसत्र राबवून कारवाई सुरू करण्यात आल्याने एकच खळबळ उडाली आहे. विशेष बाब म्हणजे सहकार विभागाच्या 12 पथकासह या कारवाईला आज सकाळी 5 वाजतापासून सुरुवात झाली. शहरातील गोरक्षण रोड, सिंधी कॅम्प व जय हिंद चौकात सकाळी कारवाईला सुरुवात होताच एकच धावपळ उडाली. शहरासह इतर 12 ठिकाणी एकाच वेळी संयुक्त कारवाईला सुरुवात करण्यात आली. यामध्ये किती अवैध सावकार विरुद्ध कारवाई करण्यात आली या संदर्भात अधिकृत माहिती मिळू शकली नसली तरी लवकरच जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था कार्यालयातर्फे माहिती देणार असल्याचे अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे. या कारवाईमुळे मात्र अवैध सावकारांचे धाबे दणाणले आहेत.